नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात विशेषतः विदर्भ आणि नागपूर परिसरात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सकाळपासूनच वातावरण ढगाळ राहणार असून दुपारपर्यंत तापमान साधारण एकोणतीस ते तीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहील. संध्याकाळनंतर अनेक ठिकाणी जोरदार सरींचा अंदाज आहे. हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला असून पुढील चोवीस तासात तीव्र पावसाबरोबरच विजांचा कडकडाट आणि वाऱ्याचा जोर वाहू शकतो. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जास्त प्रभाव दिसणार आहे. प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं आहे की पावसाळी वॉटर लॉगिंग भागात जाणं टाळावं, सुरक्षित ठिकाणीच थांबावं आणि हवामान अंदाजानुसार योग्य ती काळजी घ्यावी. तर हा होता आजचा हवामान अंदाज. समोरची बातमी आहे सोन्याच्या भावाबद्दल. Gold price. आज राज्यातील बाजारात सोन्याच्या किमतीत थोडी वाढ झाली आहे. दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर सरासरी त्रेसष्ट हजार ते त्रेसष्ट हजार पाचशे दरम्यान नोंदवला गेला आहे. समोरची बातमी आहे सोलर पंप योजनेबद्दल. शेतकऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून सोलर पंप योजनेतून मोठा दिलासा. अर्ज केलेल्या पात्र शेतकऱ्यांना लवकरच सबसिडी सौर पंप मिळणार आहेत. या योजनेमुळे वीज बचत आणि सिंचन दोन्ही सोपं होणार आहे. पुढील बातमी आहे एल पी जी सिलेंडर सबसिडीबद्दल. गृहिणींसाठी महत्वाची बातमी. एल पी जी सिलेंडरच्या दरात बदल झाला आहे. सबसिडी असलेल्या सिलेंडरची किंमत साधारण सहाशे ते सहाशे पन्नास दरम्यान आहे, तर नॉन सबसिडी सिलेंडरची किंमत नऊशेच्या वर कायम आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.